बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई मराठी ही बैठक इच्छुक नगर परिषदेसाठी जे जे उमेदवार आहेत नगर परिषदेचे नगर परिषदेचे अध्यक्ष असेल किंवा नगरसेवकासाठी हा दोन्हीसाठी ह्या इच्छुक उमेदवारांची ही सभा होती या सभेमध्ये नगर परिषदेच्या चा अध्यक्षपदासाठी चार नावं आली होती ती चार नावं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रक्रियेप्रमाणे आम्ही ती चारही नावं आमच्या कोर टीमकडे ठेवणार आहे मी जिल्हाध्यक्ष म्हणून ती ठेवीन आणि जी कोर कमिटी जो निर्णय घेईल ज्याचं नाव सुचवेल त्याला सर्वानुमती मंजुरी राहील महायुती होईल न्याय होईल हा संपूर्ण निर्णय आमचे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमचे दादा रवींद्र चव्हाणसाहेब यांच्यावर आणि मुख्यमंत्री देवाभाऊंवरती निर्णय आहे ते जे आम्हाला निर्णय देतील जे सांगतील त्यासाठी आम्ही पूर्ण या अंबरनाथ नगर परिषदेतील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही तयार आहोत त्यांचा निर्णय जो देतील त्याप्रमाणे आम्ही काम करतो तुम्ही वेळ खूप कमी असं म्हणत असाल तर भारतीय जनता पार्टी ही प्रत्येक म्हणजे नि निवडणूक आमदार विधानसभेची निवड संपल्यापासून दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागते त्यामुळे आमचं काम बऱ्याच प्रमाणात ह्या परिसरामध्ये किंवा नगर परिषदेमध्ये काम चालू आहे आम्ही काम कधी बंद केलेलं नाही वेळ कमी त्यांना असतो की ज्यांचं कधी कामच नसतं म्हणजे इलेक्शन आल्यावरती ज्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये बेडूक उभे राहतात आणि दरवराव करतात त्यांना प्रॉब्लेम असतो आम भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता बूथ अध्यक्ष असू दे किंवा सदस्य असू दे तो नेहमी भारतीय कामातच असतो तो समाजकारण ऐंशी टक्के आणि राजकारण वीस टक्के करून तो ह्या पूर्ण कार्यक्रमामध्ये काम करत असतो आमच्याकडे प्रचार करू शकतो युतीचा उमेदवार ज्याची डिक्लेअर होईल किंवा युती नाही होईल त्या दिवशी ज्याशी फॉर्म भरेल त्या दिवशी ते करू शकतात आमच्याकडे असं नाही की बाबा एक जो मध्ये उमेदवार डिक्लेअर होतो नाव करायचं नाही का, काम करायचं नाही सगळ्यांनी काम करायचं एका वॉर्डात दहा जण इच्छुक असतील दहा जणांनी प्रचार करायचा पण आमच्यामध्ये एक पद्धत आहे ज्या दिवशी एक नाव डिक्लेअर होतं त्या दिवशी सगळे दहाच्या नऊ जण त्यासाठी काम करणार संपूर्ण ह्या नगर परिषदेतील म्हणजे अंबरनाथ नगर परिषदेत सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष माझी इच्छा आहे की असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे ह्या अंबरनाथ नगर परिषदेमध्ये आहेत आज अभिजित करंजुळे असतील किंवा अप्पा असतील किंवा आमचे विस्तारक म्हणून तीन वर्ष काम करणारे कांबळे साहेब असतील किंवा ज्यांनी काही नसताना निवडणुकीमध्ये दहा नगरसेवक निवडून आले अशी जे पवारसाहेब असतील आणि अतिशय आम्हाला जे कणखर आणि चाणक्य नेतृत्व लागलं आमलं आहे ते आमचे रवींद्र चव्हाण साहेब आहेत त्यामुळे हे हा एवढा सगळा योग जुळून आल्यावरती आमच्या सर्व कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की यावेळी भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष बसावा किती झाली तर ठीक आहे नाही झाली तर सर्व सर्व जागा लढवणार